प्रहार दिव्यांग संघटना भगूर देवळाली कॅम्प यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. भगूर शहराध्यक्ष सुनील वालझाडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष जेकब पिल्ले यांच्या नेतृत्वाखाली भगूर इथं विविध मागण्यांसंदर्भात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. दिव्यांगांना 6000 रुपये पेन्शन करण्यात यावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्यात याव्यात, घटस्फोटित विधवा, वृद्ध तसंच घरेलू कामगार, मोलमजुरी करणारे यांना देखील पेन्शन चालू करण्यात यावी, तसंच कृषीमंत्री यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी देखील मागणी या आंदोलनात करण्यात आली. सदर आंदोलन हे बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं करण्यात आलं आहे. आंदोलनामध्ये चंद्रकांत वालझाडे, बाळ उभारदे, चंद्रकांत ससाने, केशव करंजकर, अशोक करंजकर, पुरुषोत्तम देशमुख तसंच कल्पेश करंजकर, गोपाळ सामोरे, पप्पू शिंदे, सुजित बेरड, अशोक सोनवणे, सोपान बत्तासे इतर कार्यकर्त्यांनी सहभाग घेऊन आंदोलन यशस्वी केलं. तसंच विनोद सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केलं.
प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी भगूर शहर अध्यक्ष सुनील भाऊ वालझाडे व जेकब अण्णा पिल्ले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी होत आहे. तरी या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने सहकार्य केलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, दिव्यांग बांधवांना 3000 रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे, यासाठी आपण या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. या ठिकाणी मच्छीमार असतील, आपले विधवा असतील, घटस्फोटित असतील, या सर्वांना धनगर सर्व समाजातील सर्व यांना आपल्याला या ठिकाणी न्याय देण्यासाठी हे चक्काजाम जाम आंदोलन बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आणि त्यासाठी भगूर शहराच्या वतीने, नाशिक जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आम्ही चक्काजाम आंदोलन करून या ठिकाणी आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आणि आमच्या मागण्या या पूर्ण झाल्याच पाहिजे, यासाठी हे चक्काजाम आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
व प्रहार संघटनेच्या वतीनं मागण्या झाल्या अशा भावना व्यक्त केल्या. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.